नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्र शासन महसूल विभाग व वन विभागाच्या वतीने जेजुरी येथे लोकशाही दिनानिमित्त पुरंदर तालुक्यातील नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत तालुक्यातील नागरिकांनी आपल्या तक्रारी मागण्या संदर्भात चर्चा केली आहे. तहसीलदार विक्रम राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकशाही दिनानिमित्त नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी जेजुरी येथील मल्हार नाट्यगृहात लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नट विकास अधिकारी पंकज शेळके, जेजुरी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी चारुदत्त इंगुले, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे तसेच पुरवठा विभाग, सार्वजनिक बांधकाम, वीज, कृषी, भूमी अभिलेख आदी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या सभेत मागील तक्रारी अर्जांचे निराकरण करण्यात आलं. तसेच जमिनीची खरेदी विक्री करणाऱ्या व्यक्ती व स्टॅम्प वेंडर यांचे साटे लोटे असून त्यामुळे नागरिकांची फसवणूक होते, यावर निर्बंध घालावेत. एका व्यक्ती शिवरी येथे घरकुल मंजूर झाले असून या घरकुलाचे काम वाळुंज गावात सुरू आहे, याची चौकशी करावी. संजय निराधार योजनेचे मानधन वेळेत मिळत नाही. लोकशाही दिनानिमित्त काही विभागाचे अधिकारी उपस्थित न राहता ते आपले प्रतिनिधी पाठवतात. उपस्थित न राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. तसेच पुरवठा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या विरोधात नागरिकांनी प्रश्न उपस्थित केलाय. सर्व शासकीय कार्यालयात व शासकीय कार्यक्रमात अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने ओळखपत्र बाळगणे सक्तीचे असताना त्याचे पालन केलं जात नाही, अशी तक्रार गिरीश झगडे यांनी केली आहे. ग्राहक कल्याण फाउंडेशनचे MK Gaikwad व कार्यकर्ते यांनी विविध समस्या यावेळी मांडल्या. राज्याचे मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार महिन्यातील तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनी नागरिकांच्या तक्रारी व मागण्यासंदर्भात सभा घेतली जाते. यात न्याय प्रक्रियेच्या तक्रारी घेतल्या जात नाही. या योजनेचा उद्देश सफल होण्यासाठी नागरिकांनी आपल्या समस्या मांडणं महत्त्वाचं आहे. या सभेस जे शासकीय अधिकारी उपस्थित राहणार नाहीये त्यांच्या वरिष्ठांकडे कारवाईबाबत प्रस्ताव पाठवण्यात येतील, असे तहसीलदार विक्रम राजपूत यांनी सांगितलंय. रस्त्यांची दुर्दशा, विजेचा प्रश्न, वन विभागाच्या परिक्षेत्रातील होणारी वृक्षांची तोड आदी प्रश्नांवर नागरिकांनी तक्रारी दिल्या. यावर विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी उत्तरे दिली आहे. जेजुरी येथील मल्हार नाट्यगृहात विविध खात्याचे टेबल लावून तक्रारीचे अर्ज देण्याची व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांनी या उपक्रमास मोठा प्रतिसाद दिलाय.
त्याचं उत्तर दिलंय का आपल्याला आहे ना, आज त्यांना एक उत्तराची कॉपी असणं अपेक्षित होतं. जर नसेल तर तुम्ही मागून घ्या उत्तराची कॉपी, त्यांना पोच करा. ठीक आहे. नाही, काम केल्याशिवाय उत्तर कसं मिळेल? ते उत्तर थोडीच मिळेल, काम करूनच उत्तर द्यावं लागेल ना.
साहेब, आमचा एक दुसरा अर्ज होता. सोनू.
मॅडम.
खड्डे सरळ रस्त्याला खड्डेच आहेत. अजिबात गाड्या चालवणं मुश्किल होतं.
कधी दिलेला अर्ज?
मागच्या महिन्यामध्ये दिला, 17 जूनला दिलेला आहे.
आपलं यालाच लोकशाही दिनामध्ये त्याची
हो, लोकशाही दिनामध्ये. हो.
Sandhya Live प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.